हो आई, आई, तू आता मला मोबाईल घेऊन दे. माझ्या सगळ्या मैत्रिणीजवळ गाडी आहे, मोबाईल आहे, चांगले चांगले कपडे आहे त्यांना घालाले, आणि तू मला घेऊनच नाही देत मोबाईल. कधीचा मी तुला मोबाईल मागून राहिली तरी तू मला मोबाईल घेऊन नाही देऊ राहिली. आता मला मोबाईल घेऊन पाहिजे, दे मला आता तू मोबाईल घेऊन दे आणि गाडी बी घेऊन दे. माझ्या सगळ्या मैत्रिणीजवळ गाडी आहे, मोबाईलही आहे, मलाही पाहिजे, गाडी पाहिजे आणि मोबाईलही घेऊन पाहिजे.
अहो बाई, असू दे ना त्या मैत्रिणीजवळ, मी पण घेऊन देईन तू. या महिन्यात थोडी आपल्याला अडचण आहे, थोडासा धीर पकड ना, मी घेऊन देईन ना.
नाही बाई, तू मला आता घेऊनच दे. काहून तुझ्याजवळ पैसे नाही आहे काय?
अहो बाई, तसं नाही, माझ्याजवळ पैसे आहे, पण आता पाय कॉलेजची फी भरा लागते, तुझ्या ट्युशनची फी द्या लागते, तेवढे एवढे पैसे नाही आहे ना माझ्याजवळ. पाय आता मोबाईल काय स्वस्त आहे काय? आ पैसे आले मी देतो ना तुले घेऊन, पण तेवढे पैसे नाही आहे आता माझ्याजवळ.
काऊन काकू दोघेही बडबड करत आहे? काय मागत आहे ते? द्या न तिला घेऊन.
अहो हो बाई स्वीटी, तुझं बरोबर आहे. लेकरानं मागितल्याबरोबरच घेऊन द्यावं काय? लेकराला समजलं पाहिजे मायबापाच्या कष्टाची किंमत. हो, घेऊन देते ना मी तिला, पण तिनं तोंडातून काढल्याबरोबरच घेऊन द्यायचं काय? लेकराला अशी सवय नाही लावायची. ती नेहमीच मैत्रिणीच्या घराने घेऊन येत असते, माझ्या मैत्रिणीजवळ हे आहे आणि ते आहे, मग तोंडातून काढल्याबरोबरच घेऊन द्यायचं काय?
घेऊन द्या ना काकू, तिले समजते ना, ते लहान थोडी आता. तिच्या मैत्रिणीकडे सगळे असते तर तिला असं नाही वाटत का तिच्याजवळ राहिलं पाहिजे म्हणून?
हो बाई, मलाही समजते, पण जेव्हा योग्य वेळ येईल ना तेव्हा मी तिला घेऊन देईन ना. तिलाही समजलं पाहिजे ना, हट्ट करून काही मिळत नाही, कष्ट करूनच सर्व गोष्टी मिळतात.
हो आई, बरोबर आहे. आता मलाही समजलं. आता मी कधीच हट्ट करणार नाही. आता तू जेव्हा घेऊन देणार तेव्हाच घेणार.
हो बाई.